नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण बघितलं की अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहे. आज आपण बघणार आहोत की जो ऐक्य मंत्र आहे, ऐक्य मंत्राचे एवढे भरपूर फायदे आहे की तो आपण जर नेहमी आपल्या घरात लावून दिला स्वयंपाक करताना किंवा आपण म्हणत राहिलो तर तिच्याने आपल्या कुटुंबात ऐक्य एकोपा येतो, कोणाचे भांडणतंटा होत नाही, सर्वजण एकमेकांचे ऐकतात, एकमेकांमध्ये प्रेम राहते, शेजारी पाजारीसुद्धा आपले मित्र होतात. तो तो मंत्र असा आहे, ऐक्य मंत्र. यं वैदिका मंत्रदुष्य पुराणा इंद्रं यमं मातरिश्वा नमाहो वेदांतिनो निर्वचनीयमेकं यं ब्रह्मशब्देन विनिर्दिशन्ति शैवायमीशं शिवेत्यवोचं यं वैष्णवा विष्णुरिति स्तुवन्ति बुद्धस्तथा नीति बौद्धजैना सत्श्रियकालेति च सिक्खसन्ता शास्तेचि केचिति कचिति कुमार स्वामेति मातेति पितेति भक्त्या य प्रार्थयन्ते जगदीशितार स एक एव प्रभुरद्वितीय स एक एव प्रभुरद्वितीय स एक एव प्रभुरद्वितीय. हा मंत्र रोज जर आपण ऐकला, स्वयंपाक करताना लावून दिला तर आपल्या स्वयंपाकातसुद्धा त्या मंत्राने सगळ्यांमध्ये एकोपा राहतो, आनंद व आनंदरहित आपलं कुटुंबात वातावरण राहतं, सगळ्या सगळेजण एकमेकांचं ऐकतात, सगळ्यांमध्ये प्रेम राहतं. आणि हा मंत्र आपण जर सतत चालू ठेवला तर शत्रू देखील मित्र होतो. हा व्हिडिओ क कसा आवड हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असेल, समस्या असेल तर मला कमेंट करून जरूर कमेंट करून सांगा, मी तुमचे जरूर जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.